एका राजाला चार राण्या होत्या पहिली राणी इतकी सुंदर होती की तो तिला फक्त प्रेमाने बघतच राहायचा दुसरी राणी इतकी सुंदर होती की तो तिला सतत जवळ घेऊन बसायचा तिसरी राणी इतकी सुंदर होती की तो तिला कायम बरोबर घेऊन फिरायचा चौथ्या राणीकडे तो कधीच लक्ष नाही द्यायचा राजा मातारा झाला तो मरणासन्न अवस्थेत असताना त्याने पहिल्या राणीला बोलावले आणि म्हणाला मी तुला एवढे प्रेम दिले तू माझ्याबरोबर येशील का राणी म्हणाली मी तुला इथेच सोडून देणार आहे राजाला दुःख झाले मग त्याने दुसऱ्या राणीला तोच प्रश्न विचारला राणी म्हणाली मी तुमच्यासोबत स्मशानापर्यंत येईन त्यापुढे नाही राजाला अपार दुःख झाले त्याने आशेने तिसऱ्या राणीला विचारले तू तरी माझ्याबरोबर येशील का नाही तिसरी राणी म्हणाली मी तुम्ही गेल्याबरोबर दुसऱ्या कोणाबरोबर जाणार आहे तुमच्या जवळ राहणार नाही आता मात्र राजाच्या दुःखाला पारावार राहिला नाही तो विचार करू लागला की मी या राण्यांवर माझे पूर्ण जीवन घालवले त्या कधीही माझ्या नव्हत्याच माझे जीवन व्यर्थ घालवले फुकट वेळ पैसा आयुष्य खर्च केले तेवढ्यात राजाची चौथी राणी तेथे आली जिच्याकडे राजाने कधीच लक्ष दिलं नव्हतं तिला अंगवर दिले अंगावर कपडे दिले नव्हते की तिच्या अंगावर की दागिने नव्हते ती म्हणाली तुम्ही जाल तिकडे मी येईल नरकात असो की स्वर्गात कोणत्याही प्रकारचा जन्म असेल तरी मी तुम्हाला कधीच अंतर देणार नाही हे माझे तुम्हा वचन आहे राजा थक्क होऊन समोर पाहतच राहिला आणि विचार करू लागला की जिला मी प्रेम तर सोडा साधा प्रेमाचा शब्द कधी दिला नाही पूर्ण आयुष्यात तिची क्षणभर काळजी केली ती माझ्यासाठी आज सर्वस्व अर्पण करत आहे राजाच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले त्याने मोठ्या समाधानाने आपला प्राण त्याग केला कोण होता तो राजा कोण होत्या त्या तीन राण्या कोण होती ती चौथी राणी इतके प्रेम देऊनही तिन्ही राण्यांनी राजाचा त्याग का केला त्या उलट ती चौथी राणी जिच्याकडे राजाने कधी लक्ष दिले नाही पण तरीही एवढा त्याग का केला तो राजा दुसरा तिसरा कोणी नसून आपण स्वतः आहोत आपली पहिली राणी जी आपल्याला जागेवरच सोडते ते म्हणजे आपले शरीर ज्याला आपण आयुष्यभर बघत राहतो आपली दुसरी राणी स्मशानापर्यंत आपल्याला सोडण्यास येते ती आपली दुसरी राणी म्हणजे मुले आपतिष्ट मित्र थोडक्यात समाज आपली तिसरी राणी जी आपल्याला सोडून दुसऱ्याकडे जाते तो म्हणजे धन पैसा आपली संपत्ती लगेच आपण गेल्यानंतर दुसऱ्यांकडे जाते मृत्यूनंतर आता सर्वात दुर्लक्षित चौथी राणी म्हणजे पुण्यकर्म जे आपण सद्भावने निस्वार्थपणे आणि अहंकाराने केले ज्याच्याकडे आपणास बघण्यास अजिबात वेळ नाही तरी पण जन्मजन्मी आपल्याबरोबर येतच असतं तर मित्रमैत्रिणींनो आजची ही कहाणी कशी वाटली ते नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद